आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तारखेनुसार जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि 18 पगड समाज हा त्यांच्या जवळ होता. 18 पगड समाजावर त्यांनी प्रेम केलं आणि त्यातला जो चुकल, जो गुन्हा करील त्याला तात्काळ ते शिक्षा देत होते आणि त्यांना तशी आईची शिकवण होती. कारण आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे एकच सांगायचं की ज्यांच्याकडं धर्म होता आणि ज्यांनी मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव अशी ज्यांची शिकवण होती, असं ज्यांची वागणूक होती आणि ज्यांचा अवतार, ज्यांच्यावर भवानी मातेची कृपा होती आणि छत्रपती शिवाजी राजे हे प्रत्यक्ष शंकराचा अंश होते, म्हणून त्यांनी या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना केली. आता समाजाने त्यांचा एकच आदर्श घ्यावा, सर्व समाजाला गोड राहावं आणि चुकल त्याला शिक्षा द्यावी, त्याची कुणाचीही पाठराखण करू नये. असं जर समाज जर वागला तर आजही आपलं हिंदू संस्कृती ही टिकून राहील. ज्यांनी गोमातेचं पालन केलं, गोब्राह्मणाचं पालन केलं, तेच आपणही ते करायला पाहिजे आणि त्यांच्याप्रमाणे आचरण केलं, हीच खरी त्यांची जयंती ही साजरी केली असं त्यांनाही आनंद होईल. म्हणून आपण त्यांच्या आचरणाप्रमाणे आपण आचरण करावं. जय हिंद, जय भारत.